तर इथे मी साईडला ना कियारासाठी शिरा करते आणि इथे ना मी स्पेशल आज रेसिपी दाखवणार आहे, ते पण भेंडीची चटणी. तर वैभव नेहमी करतात, तर आज मी करणार आहे. तर इथे ना मी भेंडी अशी चिरून घेतलेली आहे, अशी मधून कट मारून म्हणजे बघून घ्यायची आणि अशी भाजत ठेवायची. रवू कसा आहे? साठ रुपये पावशेर. साठ रुपये पावशेर. तर इथे भाजी मार्केटमध्ये खूप छान बोरं मिळाले, बघू शकता. बघू शकता असा अख्खा लसूण निघतो पूर्ण. आपला हा लसूण नवीन असा निघतोय, तर जवळून बघू शकता. तर चला बोलते नंतर. तर तुम्हाला नेहमी तुम्ही दिसत असेल तुम्हाला मी बुधवारच्या बाजारात आम्ही फिश आणतोच आणतो. तर फिश कसं चांगलं असतं खाल्लेलं स्किनसाठी आणि प्रोटीन पण भरपूर असतं त्याच्यामध्ये. तर स्किन, डोळे त्याच्यासाठी चांगलं असतं फिश खाल्लेलं. तर ते नेहमी आणतो मी, जरी मला आवडत नसेल तरी वैभव खातात, कारण तुम्हाला माहिती डॉक्टर त्यांना फिश भरपूर रोज दिले तरी चालतात त्यांना फिश. <laughs> बरोबर टाका आपल्या एक उडेल ना. ओ my. Hi hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी साईडला ना कियारासाठी शिरा करते आणि इथे ना मी स्पेशल आज रेसिपी दाखवणार आहे, ते पण भेंडीची चटणी. तर वैभव नेहमी करतात, तर आज मी करणार आहे. तर इथे ना मी भेंडी अशी चिरून घेतलेली आहे, अशी मधून कट मारून म्हणजे बघून घ्यायची आणि अशी भाजत ठेवायची. तर आता सगळी भेंडी मी भाजून घेणार. आणि कारण ना वांग्याची चट वांग्याची भाजी होती तर माझं ना दाताला सूज आली तर त्याच्यामुळे मी वांग्याची भाजी नाही खाणार. मग माझ्यासाठी करते, बाकी सगळ्यांचे जेवण झाले, वैभव गेले हॉस्पिटलला, दुपारी येणार आहे. तर आता माझ्यासाठी मी चटणी करते, त्याच्यासोबत मस्त ज्वारीच्या भाकरी आणि केला तर शिरा करते. आणि एक्सरसाइज झाली ना तर मला इतकी भूक लागली तर मी वॉटरमेलन खाते आता, मग हळूहळू होईलच ते. तर चला आता सगळ्या भेंडी भाजून घेते, नंतर बाकीचं पुढचं रेसिपी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अशी भेंडी ना भाजून घेते मी आणि पटकन भाजून जाते ती. मऊ भेंडी आहे एकदम कवळी, शेतकऱ्यांकडूनच आणते मी. तर इतकी मस्त. आता ह्या ना भाजलेल्या भेंड्या थोड्या साईडला ठेवून द्यायच्या आणि ज्या वरच्या नाही भाजलेल्या त्या इकडे घ्यायच्या अशा. आणि अशी मस्त लो फ्लेमवर थोडी भाजून घ्यायची, कारण मोठी फ्लेम केली का जळून जातात, त्याच्यामुळे ही साईडला ठेवायच्या ज्या भाजलेल्या त्या. बघू शकता अशा पद्धतीने आपण सगळ्या भेंड्या भाजून घेऊ. आणि ते कियाराचा शिरा पण रेडी होतो. तूप टाकलं मस्त. इथे बघू शकता भेंडी मस्त भाजून झालेली आहे इथे आणि ह्या एवढ्या बाकी आहे. तर आता त्या पण मस्त भाजून होतीलच, झाले आहे. इतका छान वास येतोय ना भेंडीचा. आणि तुम्हाला असं चटपट काहीतरी खाऊ असं झालं ना तिखट तिखट, तर तुम्ही मस्त हे करून खाऊ शकता.
भाकरीसोबत. आता हे एवढ्या लास्टच्या भेंड्या भाजून घेते मी, त्याच्यानंतर मिरच्या ठेवणार भाजायला. तुम्हाला रेसिपी दाखवतेच. तर इथे कियाराला पण जेवण देऊन दिलेलं आहे आणि इथे भेंडी बघू शकता अशी पूर्ण ना मी भाजून घेतलेली आहे अशी. तर मस्त याची चटणी करू आपण आता, खूप सिंपल टेस्टी आणि लवकर होणारी अशी चटणी. तर इथे भेंडी पण भाजून घेतलेली आहे, लसूण मिरच्या भाजून घेतलेल्या आहे, त्या साईडला ठेवते आता. तर आपल्याला आता कुटून घ्यायचं आहे, पहिल्यांदा हे साफ करून घेते. आणि ना ज्वारीचं पीठ पण काढून घेते लगेच. तर दोन भाकरी करणार फक्त. तर दोन भाकरींचाच पीठ काढलेला आहे आणि पाणी पण तापत ठेवलं. पाणी तापते ना तोपर्यंत मी काय म्हणता भेंडी वगैरे कुटून घेते. तर आता एका आधी ना मी भेंडी मिरच्या आणि लसूण कुटून घेते. तर लसूण असंच टाकते कवच सहित, नुसतं ठेचून घ्यायचं आहे. तर लसूण ठेचून घेतलेला आहे, त्याच्यानंतर मिरच्या ठेचून घ्यायच्या.
मिरच्या पण ठेचून घेतल्या. एकदम मस्त रेसिपी, सिंपल आणि खेड्यावर तर नेहमी होते ही चटणी. चुलीमध्ये भाजून दिल्या ना तर हा. तर लसूण आणि हिरव्या मिरच्या ठेचून झालेल्या आहे, बघू शकता अशा. तर भेंडी पण मस्त ठेचून झालेली आहे. तर इथे ऑलमोस्ट चटणीचं झालेलं आहे. आता फक्त पॅन घेऊन तापत ठेवते आणि तुम्हाला जाऊन रेसिपी दाखवते. तर पॅन ठेवलेला आहे, तेल टाकून घेते. एकदम किंचित तेल टाकायचं, थोडंसंच, जास्त नाही. फक्त ना जिऱ्याची फोडणी द्यायची, कारण आपण लसूण आणि हिरवी मिरची ऑलरेडी कुटून घेतलेला आहे. तर लसूण टाकलेले आहे, मस्त फुलले ना. मुंगी चावली, कारण ना उन्हाळ्यात इतक्या मुंग्या येतात ना घरात. लसूण मस्त छान, ए लसूण म्हणजे जिरे मस्त फुलले. लसूण आणि आपली हिरवी मिरची टाकायची, मस्त क्रिस्पी होऊ द्यायचं. तर चिमणी लावते, तुम्हाला आवाज येईल थोडासा. आणि आपली भेंडी टाकायची. मीठ टाकायचं. तर तुम्ही बघितलं असेल भेंडीची चटणी एकदम मस्त सिंपल झालेली आहे. पाणी पण तापलं इथे आणि तर चटणी तर झालेली आहे, तुम्हाला दाखवते. तर पटापट भाकरी करून घेते. आणि ना संध्याकाळी बाहेर पण जायचं आहे, तर मस्त फिशचा प्लॅन आहे आज. आणि मस्त मार्केटला जायचं, फिशच्या मार्केटला. तुम्हाला दाखवेल असाल, मस्त fish fry करायचे. तर बघू, कारण वै तुम्हाला माहिती आहे डॉक्टरांना फिश खूप आवडतात. तर मग म्हटलं फिश आज करू संध्याकाळी आणि तुम्हाला दाखवेलच तसं मार्केट वगैरे थोडंफार. तर जशा येतील तशा भाकरी करते मी नेहमी, वाकड्या तिकडे, पण गरम गरम खूप छान लागतात. आणि इथे तुम्हाला चटणी दाखवते. तर बघू शकता आपली भेंडीची चटणी अशी झालेली आहे, खूप छान लागते मस्त ना, क्रिस्पी क्रिस्पी आणि इतकी भारी लागते. जसं आपण वांग्याचं भरीत कसं ठेचा करतो वांग्या भाजून वगैरे, त्याच पद्धतीची, आणि ही तर इतकी सुंदर लागते ना. तर तीच आता पटापट भाकरी करून घेते आणि जेव्हा वाढेल ना ताट त्यावेळेस तुमच्याशी बोलते. चला, फायनली माझं चटणी आणि भाकरी रेडी झालं आहे. तर आता जेवण करून घेते. चला, तर इथे माझं ताट आणि आता बघते बरं खाऊन कसं झाली चटणी. एकदम अशी स्मोकी फ्लेवर, कारण भेंडी थोडी अशी जळकट जळकट झाली ना, इतकी छान लागते, एकदम भारी. असं वाटतं चुलीमध्येच भाजलं आहे भेंडी. तर चला आता मी ना जेवण करून घेते आणि मग दुपारी बोलेलच तुमच्याशी. चला.
तर इथे आज बुधवार आणि बुधवारच्या बाजारात आलेलो आहे खास फिश घेण्यासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे डॉक्टरांना फिश वगैरे खूपच आवडतात आणि वै तसंच वैभवला पण इतके फिश आवडतात ना, तर ते बाकी नॉनव्हेजपेक्षा त्यांना फिश जास्त आवडतात. ते पण जास्त फ्राय केलेले किंवा मग जस्ट अशी सुकी भाजी फिशची. तर इथे फिश बघू शकता कसं खाली आलाय, तोच तुम्हाला दाखवते. आणि इतके ताजे फिश बघू शकता, असे व पूर्ण असे हलतात ते सगळे, एवढे ताजे फिश असतात बुधवारच्या बाजारामध्ये. तर तेच इथे गंगेवर फिश मार्केट मी नेहमी दाखवते तुम्हाला, पण मग आता आली तर म्हटलं चला थोडंसं तुम्हाला पण दाखवू. तर तेच बघतोय, तर आज कोणता फिश घेऊ काय कळत नाहीये, तर तेच आम्ही फिरतोय दोघं जण आणि वैभव बघतील कोणता फिश त्यांना घ्यायचा आहे, कारण मी तर जास्त फिश खात नाही आणि वैभव खातात भरपूर, त्यांना आवडतात फिश, त्यांना रोज दिले तरी चालतं असे त्यांना फिश. तर ते चिलापी वगैरे, चिलापी किंवा तिलापिया म्हणतात ना, ते मासे बघताय बरं ते. तर बघू त्यांना कोणते आवडतात ते घेतील, कारण ते आणि माझी बहीण ते दोघंच खातील किंवा विहान खातील, बाकी कोणी नाही. मी तर नाही खाणार कारण मला एवढं काही आवडत नाही, म्हणजे जास्त फिश आवडत नाही. मी कधी जेव्हा हिवाळा म्हणजे एकदम थंडी असेल ना तेव्हाच खाते फिश, किंवा पावसाळ्यात वगैरे असं थो एखादा वेळेस खाते, नाही तर मी जास्त फिश खातच नाही. पण फिश खूप चांगले असतात खाल्लेले डोळ्यांसाठी, स्किनसाठी, आणि म्हणजे प्रोटीन असतं भरपूर त्याच्यामध्ये. तर तेच आता इथे मी विचारते भाव कस म्हणजे काय भाव आहे. तर हा रव मासा होता, तर हा साठ रुपये पाव काहीतरी होता. तर तेच आता मी आम्ही बघतो कोणता फिश घ्यायचा आणि तुम्हाला सांगेलच नंतर. तर चला.
शंभर करा म्हणा ना याचे. कोणता मासा आहे हा? हा कोणता आहे इकडचा? सिल्वर.
हा रहू आहे का? कसं आहे?
वाडीस आहे, वाडीस ते म्हणे.
हा वाडीची ना.
आणि हे हे सिल्वर आहे ना? हा तेच आपण घेतला सिल्वर.
हा.
तो काटे नसतात, काटे नसतात याच्यामध्ये. ते कमी काट्यावाला कसं चांगलं लागतं काटा.
तर इथे भाजी मार्केटमध्ये खूप छान बोरं मिळाले, बघू शकता. तर आता असाच अख्खा लसूण मी काढून दाखवते तुम्हाला. तर इथे मी ठेवलेले बाकीचे आहे पाकळ्यांवाले, म्हणजे पूर्ण पाकळ्या नाही. तर मग हा एक लसूण आहे, तर बघू शकता इथे जवळून बघू शकता, असा अख्खा लसूण निघतो पूर्ण, किती छान आहे ना. आणि असा पूर्ण कांद्यासारखा अख्खा लसूण हा आपला निघतो. तर अशी लसूण काढलेली आहे, तर बघू शकता आपला हा लसूण नवीन असा निघतोय. तर जवळून बघू शकता. तर चला, बघितलं असेल कसं मी अख्खा लसूण काढून दाखवलेला आहे. म्हटलं एक काढून दाखवू तुम्हाला. तर एवढे असे मस्त लसूण निघत आहे आणि किती छान ना झालं. म्हणजे एकच लसूण आपण हे करायचा अख्खा आणि मस्त तो अर्धा चिरून आपण भाजीमध्ये यूज करू शकतो, अर्धा अर्धा, आणि एक एक छोटा छोटा लसूण सोलायची म्हणजे ताण नाही. तर बघू शकता एकदम मस्त. आणि आपण हा सोलला, जसं मोदक असतो ना उकडीचा मोदक तसा दिसतोय. तापत ठेवलेला आहे आणि ते फिश आता फ्राय करून घेऊ. आता वैभवलाच सांगते मी फ्राय करायला. तर आम्ही फिश मार्केटमध्ये गेलो होतो आणि मस्त ना आईंचे फेवरेट फिश घेतलेले आहे, तर त्यांना खूप छान जमतात, तर त्या करताय. तर तेच त्यांना म्हणजे आवडतं. आम्हाला आज फिश खायचे नव्हते कारण कालच आणले होते फिश, काल परवा, त्याच्यामुळे मग त्यांनाच फिश आणून दिली. त्यांना खूप आवडतं असे नदीचे फिश वगैरे. तर मस्त असे छोटे छोटे जे फिश होते ते घेतलेले आहे आणि त्यांना दिले. मग ते त्यांच्या पद्धतीने मस्त करतात आणि खातात. त्यांना म्हटलं आम्हाला नको आहे कारण आम्हाला फिश काल परवाच खाल्ले होते म्हणून. त्याच्यासाठी आम्ही मस्त चिकन पुलाव केलेला आहे मी आणि आता होतच चाललं आहे ऑलमोस्ट. इथे ते सगळं झालेलं आहे. आता इथे पॅन पण आहे, तेल तापलेलं आहे भरपूर. लोखंडी आहे ही कढई, खास फिशसाठीच आहे. तर
वैभव खूप छान म्हणजे फ्राय करतात, त्यांना ते आता करणार आहे. बाकीचं तर रेडी झालेलं आहे सगळं, पोळ्या वगैरे सगळं रेडी झालंय. तर आता मस्त याच्यात fish fry तुम्हाला दाखवते. बरोबर टाका आपल्या हे उडेल ना. ओ my God, कोंबडा आहे का? कोंबडा फिश. मला असं वाटतं चिलापी आणला, चिलापी का काय चिलापी. तर इथे ना चिमणी लावून ठेवते कारण खूप तेल उडतं ते, त्याच्यामुळे. बघू शकता दोन फिश ना मस्त. हे देऊ का, काय म्हणता उलटणी? थांबा, हा असं हल्ला पाहिजे. हा राहू द्या, चिटकत नाही ना लोखंडी तव्यामध्ये एवढं. वा, मस्त दिसतंय ना एकदम. तर तुम्हाला नेहमी तुम्ही दिसत असेल तुम्हाला मी बुधवारच्या बाजारात आम्ही फिश आणतोच आणतो. तर फिश कसं चांगलं असतं खाल्लेलं स्किनसाठी आणि प्रोटीन पण भरपूर असतं त्याच्यामध्ये. तर स्किन, डोळे त्याच्यासाठी चांगलं असतं फिश खाल्लेलं. तर ते नेहमी आणतो मी, जरी मला आवडत नसेल तरी वैभव खातात, कारण तुम्हाला माहिती डॉक्टर त्यांना फिश भरपूर रोज दिले तरी चालतात त्यांना फिश, त्यांना खूप आवडतात फिश. चिकन वगैरे त्याच्यापेक्षा फिश जास्त आवडतात त्यांना. तर ते नेहमी मी खात नसले ना तरी त्यांना ते स्वतःला आणतातच फिश. तर कधी वेगवेगळे ट्राय करतो आम्ही, कधी सी फूड ट्राय करतो, कधी नदीचे मासे, कधी धरणाचे पण असतात. तर मग वेगवेगळे ट्राय करत असतो. पण आमचा फेवरेट, माझा फेवरेट तर मासा म्हणणार तर आपला वाम मासा आहे, आपला समुद्रातला वाम मासा, तर तो फेवरेट आहे. आणि फ्राय करण्या फ्राय करायचा असेल तर पापलेट तो मासा फेवरेट आहे, पापलेट. नंतर आपलं काय झालं प्रॉन्स जे मोठे आहे ना सी फूड प्रॉन्स प्रॉन्स ते. त्याच्यानंतर नदीचे म्हटले तर नदीचे कोंबडा मासा चांगला भाजीसाठी, नंतर तळण्यासाठी मग ते चिलापिया का तिलापिया म्हणतात तो मासा. त्याच्यानंतर मग बाकी मग दुसरे छोटे छोटे मासे असतात ना मिशीवाले, काय म्हणतात त्यांना, काय म्हणते ते नाही माहिती मला, चोपडा मासा म्हणतात त्याला, छोटे छोटेच भेटतात. तर मला कसं आधी माशांची नावं नव्हती माहिती, पण इथे आल्यापासून सगळे माशांची नावं माहिती झाले मला. तर ते आणतो, म्हणजे वेगवेगळे ट्राय करतो आम्ही फिश नेहमी. तर जास्त करून ना वाम फिश मला खूप आवडते, वाम फिश करी. तर नेहमी तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, ती जास्त मी दाखवते तुम्हाला, तर ती आवडते जास्त.
बाकी मग फ्रायला तर मग वेगवेगळे ट्राय करत असतो आम्ही नेहमी. तर तेच आज मस्त कोंबडा मासा आणलेला आहे मस्त फ्राय करताय. तीन मासे आणले. बाकी मग छोटे प्रॉन्स नदीचे जे धरणातल्या झिंगे असतात ना मोठे मोठे थोड्याशा मोठ्या साईजच्या, तर त्याची मस्त भाजी केलेली. तर तेच फिश खाल्ले पाहिजे तुम्ही पण, कारण आता बुधवारच्या बाजारात इतकी छान, म्हणजे तुम्ही जर नाशिकला राहत असेल ना तर बुधवारच्या बाजारामध्ये चार वाजेपासून इतके फिश येतात ना, ताजे ताजे एकदम जिवंत आणि ताजे फिश येतात आणि एकदम चांगले फ्रेश एकदम फिश येतात. तर जर तुम्हाला फिश आवडत असेल किंवा मग तुम्ही खात असाल तर नक्की जाऊन घ्या बुधवारच्या बाजारामध्ये. भरपूर मोठं मार्केट म्हणजे भरपूर मोठं असं फिश भेटतात, ड्राय फिश सुद्धा भेटतात, बोंबील, झिंग्या, वेगवेगळे ड्राय फिश सुद्धा भेटतात तिथे. तर तेच आम्ही नेहमी जातो बुधवार, जर वैभवला सुट्टी असेल ना तर आम्ही नेहमी जातो आणि घेऊन येतो मस्त फिश. आज बुधवार होता म्हटलं चला आता तुम्हाला दाखवत होतो बाजार. दुपारी आलो तिकडून पण तिथे काही भरलेलं नव्हतं बाजार. आम्ही पाच वाजता गेलो आणि फिश घेऊन आलेलो आहे. तर आता मस्त स्वयंपाक पूर्ण झालेला आहे, फिश तळले की लगेच जेवायला बसणार. आणि तुम्हाला पूर्ण फ्राय झाले की दाखवतेच मी तुम्हाला. इथे फिश बघू शकता मस्त फ्राय होत आहे, ऑलमोस्ट झालेलेच आहे. आता फक्त हा एक आणि ही प्रॉन्स थोडीशी. आणि ही कढई दिसत असेल ना, ही लोखंडी कढई आहे आणि खास फिश साठीच आहे, तळण्यासाठी किंवा मग फिश भाजी करण्यासाठी. मस्त काय झालेला आहे fish fry, बघू शकता मस्त. तो पण झालाय एक. हळू हा हा मग तेल हे करून आणि शालो फ्रायच केलं, डीप फ्राय नाही केलं, म्हणजे जास्त तेल पण नाही यूज केलेलं. तर इथे आपला दुसरा फिश, वाह मस्त क्रिस्पी क्रिस्पी झाले. तुम्हाला दाखवते आवाज त्याचा, बघू शकता असा आवाज येतोय, म्हणजे एकदम क्रिस्पी झालेला आहे. सेम ना ते तळून देतात ना हॉटेलमध्ये तसंच.
हा, असेच येतं ना.
हा त्याच्यावर हे लिंबू कांदा असा गोल गोल चिरून झालं. तर इथे फिश आणि प्रॉन्स पण तळले का?
हा.
वाव भारी झाले, खाऊन बघावं लागेल कसं.
हा.
तर इथे फिश प्रॉन्स मस्त तळून झालेले आहे, बघू शकता. तर आता टेस्ट करून बघते प्रॉन्स. बघू शकता.
हम्म, वा.
एवढं मस्त लागतंय.
भारी. हा, गरम आहे.
गरम गरम. खूप मस्त झालेले.
हा.
तर अशा पद्धतीने फिश तळून झालेलं आहे आणि आम्ही मस्त एन्जॉय करतोय. आणि असा होता माझा पूर्ण व्लॉग. सकाळी तुम्हाला भेंडीची चटणी दाखवली आणि नंतर दुपारी गेलो बुधवारच्या बाजारामध्ये. बाजार म्हणजे फिश मार्केटमध्येच गेलो होतो बुधवारच्या. तर मस्त फिश आणले, फ्राय केले वैभवने आणि छान मस्त. मी प्रॉन्सच खाऊन बघते, फिश तर मी नाही खाणार. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटतं ते नक्की सांगा. I hope तुम्हाला आवडला असेल पूर्ण ब्लॉग बघायला. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.